वाघासोबत आरामात हे दोघे फोटो काढत होते. पुढे जे घडलं ते पाहून तुम्हाला हसू आवरणार नाही. आता यांचा संवाद आम्ही व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला नक्की ऐकू. या व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. वाघ आणि सिंह यांना जगातील भयानक प्राणी मानले जातात. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये ज्यामध्ये वाघ माणसांना आपल्या शक्तीची जाणीव करून देताना दिसत आहे. खरं तर माणसांनी वाघाला पिंजऱ्यात ठेवलेले पाळीव प्राणी समजून त्याच्याजवळ जाऊन फोटो काढले, पण त्याच्या एका डरकाळीमुळे त्यांची अवस्था बिकट झाली. यानंतर त्यांनी लगेच घाबरून तेथून पळ काढला. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक भयंकर वाघ बसलेला आहे आणि त्याच्या गळ्यात लोखंडी साखळी बांधलेली आहे. तिथे दोन लोक देखील उपस्थित आहे जे त्याचे फोटो काढत आहेत. दरम्यान तिसरा व्यक्ती वाघाला काठीनं त्रास देत आहे. मग काय, वाघ अस्वस्थ झाला आणि अशा प्रकारे गर्जना दिली की दोघेही तेथून पळत सुटले. जीव मुठीत धरून ते तिथून पळाले. आता यांचा संवाद ऐका. तर हा व्हिडिओ पाहून अनेक नेटकऱ्यांना आपलं हसू आवरणं कठीण झालेलं आहे. सध्या सोशल मीडियावरती हा मजेदार व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असून अनेकांनी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे.